नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत. हे प्रश्न पूर्णतः आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने प्रश्न असणार आहे. महाराष्ट्र सेट पेपर 2 इतिहास या विषयामध्ये एकूण आपल्याला 10 युनिट अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. त्यापैकी एकूण 3 युनिट जे आहे पूर्णतः आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित आहे आणि मॅक्सिमम आपल्याला दिसून येतं की 30+ मार्क जे आहे 30-40 मार्क आपल्याला दिसून येईल की स्पेसिफिक आधुनिक भारतावर आधारित आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलं जातं. त्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन जो आहे, जे विद्यार्थी मित्र इतिहास या विषयातून परीक्षेचा अभ्यास करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणारा आहे. आज आपण जाणून घेऊया आधुनिक भारताचा इतिहास यावर कशा प्रकारचे प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारले जातात. सो आपण पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरला सुरू करूया. पण व्हिडिओ लेक्चर सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी 2026 करिता आपण बॅच सुरू करीत आहोत. बॅच सुरू होणार आहे आपली 11 ऑगस्ट पासून. सो या कंप्लीट कोर्समध्ये 1 इयर्सची व्हॅलिडिटी आपल्याला मिळणार आहे. जरी आज आपण या कोर्सला जॉईन करून घेतलेलं किंवा 11 ऑगस्टच्या बॅचला जरी आपण जॉईन करता तर नेक्स्ट 2026ची एक्झामिनेशन होतपर्यंत या पर्टिक्युलर कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. यासोबतच आपल्याला दिसून येईल डेली बेसिसवर लाईव्ह आपले सेशन होणार. लाईव्ह व्यतिरिक्त रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील आपल्याला सेशन अवेलेबल आहे. कंप्लीट सिलेबसवर आधारित अपडेटेड फॉर्ममध्ये नोट्स अवेलेबल आहे. सोबतच तुम्हाला PYQचं प्रॅक्टिस व्हावं म्हणून लास्ट 5 इयर्सचं पेपर 2चं क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केले जाईल. सरावासाठी MCQs आहे. 1500 2000 प्लस आपल्याला प्रश्न इतिहास या विषयाचं दिसून येतं, जेणेकरून आपण मॅक्सिमम प्रॅक्टिस करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर 2वर पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 11 ऑगस्ट पासून. सो बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कोर्स जॉईनिंगची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. सो 11 ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत. सोबतच प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. स्टोअर नामक ऑप्शनला सिलेक्ट करून इथे कोर्स सर्च करा. सो अशा प्रकारचा इंटरफेस येईल, आपण कोर्सला जॉईन करू शकता. सो आपण सुरू करूया प्रश्न उत्तर सिरीजला.
प्रश्न आहे, भारतात ब्रिटिशांनी किती सनदी कायदे लागू केले? ए चार्टर किती आहे एकूण? ए 2, 4, 6 की 8? एकूण आपल्याला 4 चार्टर दिसून येतात. तर बघा, चार्टर आपल्याला दिसून येईल की 1793चा, 1813चा, 1833चा आणि 1853चा सनदी कायदे आपल्याला दिसून येतं. 1600मध्ये आपण बघतो की राणी एलिझाबेथ यांनी प्रथम जो आहे सनदी आपल्याला ईस्ट इंडिया कंपनीला दिलेलं दिसून येतं आणि या सनदीमध्ये कंपनीला ईस्ट इंडिजमध्ये व्यापार करण्याचा एकाधिकार देण्यात आला. त्यानंतर भारतात घडणाऱ्या अनेक राजकीय घटनांमुळे 1793मध्ये व्यापार आणि वाणिज्य संबंधित, then आपण बघतो 1813, 1833 आणि 1853 अशा प्रकारचं 4 चार्टर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, 1836च्या ठगी कायद्यांचं आणि ठगी विभागाच्या एकमेव उद्देश पोलीस आणि अभियोक्ता टोळ्यांना धर्मांच्या नावाखाली गुन्हे रोखणारे म्हणून दाखविणे हा होता. सो याचं बघा 4 आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, योग्य कोणता आहे? पूर्णतः ठगी कायद्यांवर आधारित स्टेटमेंट आहे. विविध गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या गटांना ठग म्हणून लेबल लावले, ही एक सरंजामी विचारसरणी होती. बी ऑप्शन आहे, इंग्रजांनी युद्धविरुद्धची कृती ही सामाजिक सुधारणेची कृती मानली गेली. सी आहे सर विलियम स्लिमन हे ठगीविरुद्ध मोहिमेचे सूत्रधार होते. डी आहे माईक डॅश हे कन्फेशन्स ऑफ अ ठग या पुस्तकाचे लेखक आहे आणि ई आहे ठगीचे लेखक विलियम स्लिमन आहे. सो ऑप्शन बघा A B D option A मध्ये आहे, ऑप्शन बी आहे बी डी आणि ई, ऑप्शन सी आहे ए बी आणि सी, ऑप्शन डी आहे सी डी आणि ई. सो योग्य उत्तर आहे इथे मित्रांनो ए बी आणि सी. विविध गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांना ठग असं म्हटलं गेलेलं आणि हे इंग्रजांच्या युद्धाविरुद्ध कृती म्हणजे सामाजिक सुधारणेची कृती मानली जातं. आणि सर स्लिमन जे आहे, विलियम स्लिमन हे ठगी प्रथेविरुद्ध किंवा ठग जे आहे यांचा बंदोबस्त करणारे आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ए बी आणि सी आपलं योग्य उत्तर आहे. आणि कन्फेशन्स ऑफ अ ठग ही भारतातील ठगी पंथावरील आधारित 1839मध्ये फिलिप मेडोन टेलर जे आहे यांनी इंग्रजी कादंबरी लिहिलेली आहे. सो नेक्स्ट आहे यांच्या स्थापने म्हणजे पर्टिक्युलर हे कमिशन्स दिलेले आहे, आयोग दिलेले आहे, यांना क्रोनॉलॉजिकल आपल्याला सेट करायचं आहे. A McDonald commission, B Campbell आयोग, सी लायल कमिशन आणि डी आहे हंटर कमिशन आणि ई स्टॅची आयोग. आता इथे क्रोनॉलॉजिकल सेट आपण कसं करणार तर बघा, कॅम्पबेल सगळ्यात पहिले, त्यानंतर स्ट्रेची, त्यानंतर हंटर, त्यानंतर आपल्याला लॉयल आणि सरते शेवटी मॅकडोनाल्ड. आता यांचं बघून घ्या तुम्ही. कॅम्पबेल आयोग कधी आलेला आहे? 1866ला. Strachey 1878, Hunter 1882, Lyall commission आलेला आहे 1897ला आणि मॅकडोनाल्ड कमिशन आलेला आहे 19ला. सो that's why आपल्याला व्हेरी करेक्ट आन्सर दिसून येतं बी, ई, डी, सी आणि ए. सो अशा प्रकारचा आपला क्रम आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताच्या संविधानाच्या निर्मितीबद्दल कोणतं विधान हे बरोबर आहे? भारत सरकार कायदा 1935 द्वारे केंद्रीय पातळीवर द्विसदनीय कायदेमंडळाची पुनर्स्थापना करण्यात आली. बी आहे, भारत सरकारने 1919 द्वारे प्रांतांमध्ये द्विदलीय शाहींचं पुनर्स्थापना करण्यात आलं. सी आहे, ॲनी बेझंट यांनी भारत सरकार कायदा 1919 हा इंग्लंडने दिलेला आणि भारताने स्वीकारलेला मानत नाही. डी आहे, भारत सरकार कायदा 1905 द्वारे प्रांतीय स्वायत्तता पुन्हा स्थापित करण्यात आली. आणि ई आहे, काँग्रेसने भारतीय परिषद कायदा 1919ला नाकारलं. आता यामधून आपल्याला काय करायचं आहे, स्टेटमेंट बघायचं आहे जे पूर्णतः योग्य आहे. So very correct B, C, D आणि ई. आता बघा इथे आपल्याला दिसून येतं ए का नाही. भारत सरकार 1935 द्वारे केंद्रीय पातळीवर द्विसदनीय कायदेमंडळ पुनर्स्थापना, ठीक आहे. सो आपण बघतो की द्विदलीय पुनर्स्थापना जी आहे ते 1919 द्वारे झालेली आहे, त्यामुळे आपण ऑप्शन ए जो आहे तो नाकारलेला आहे. बाकी 1919 मध्ये द्विदलीय शासन स्थापन झालेलं, 1919 मध्ये जे कायदा आलेला आहे ज्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा सुद्धा आपण म्हणतो, इंग्लंडने दिलेला आणि भारताने स्वीकारलेला ॲनी बेझंट मानत नाही. 1905 द्वारे जे आहे प्रांतीय स्वायत्तता पुन्हा स्थापन करण्यात आलेली आपल्याला दिसून येतं. सो 1919 मध्ये हा जो कायदा आहे ज्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा म्हणतो त्याला काँग्रेसने नाकारलेला आहे, त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर आपलं ऑप्शन 4 आहे. समोरचा प्रश्न आहे, वॉरन हेस्टिंग्सच्या सल्ल्यानुसार 1775 मध्ये 11 पंडितांच्या समितीने हिंदू कायद्यांचं संग्रह संकलित केला. ए बघा, हे संग्रह NB हॅलहेड यांनी इंग्रजीत अनुवाद केलं. बी आहे, युरोपियन न्यायाधीशांनी मदत झाली, त्यांचं घरगुती अनुवादकांवरील अवलंबित्व कमी झालं, परिणामी नियमन कायद्यांचं महत्त्व कमी झाले. डी यामुळे ब्रिटिशांना ऐतिहासिक दृष्टिकोनातून कायदेशीर अर्थाने भारतीय लोकांना समजून घेण्यात मदत झाली. आणि ई म्हणतं पिट इंडिया कायदा मंजूर करण्यात हे एक अतिशय महत्त्वाचं साधन ठरलं. आता यामधून काय बरोबर आहे, तर इथे बरोबर आहे हे जे आपल्याला 1774-5मध्ये 11 पंडितांचं हिंदू कायद्यांचं संकलन केलं, हे संग्रहण NB हॉलहेड यांनी इंग्रजीत अनुवाद केलं. ऑब्व्हियसली इंग्रजीत अनुवाद केल्यामुळे काय झालं, युरोपियन न्यायाधीश जे आहे त्यांना हेल्प झाली है ना, आणि यामुळे नियमन कायद्याचं महत्त्व कमी झालेलं आपल्याला दिसून येत नाही. यामुळे ब्रिटिशांना ऐतिहासिक दृष्टिकोनातून कायद्यांचं अर्थ लावणे आणि भारतीय लोकांना समजून घेण्यासाठी मदत झाली. त्यामुळे ए, बी आणि डी आपले योग्य उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनी संसदीय नियंत्रण कधी स्थापन करण्यात आले? कोणतं आपल्याला ऍक्ट दिसून येतं? 1773, बी 1784, सी 1793 की 1795. सो 1773चं रेग्युलेटिंग ऍक्ट आपल्याला पाहायला मिळतं, ज्याद्वारे ईस्ट इंडिया कंपनीवर संसदीय नियंत्रण जे आहे ते प्रस्थापित झालेलं. त्यानंतरचा प्रश्न आहे, नियमन कायदा कधी मंजूर झाला? ए 1773, बी 1774, सी आहे 1784 की डी 1793. सो ऑब्व्हियसली नियमन कायदा ज्याला रेग्युलेटिंग ऍक्ट आपण म्हणतो ते 1773ला जे आहे मंजूर झालेलं. नियमन कायद्यात काय दिले आहे? कंपनीला पूर्व स्वायत्तता, बी भारतातील कंपनीच्या प्रशासनावर ब्रिटिश सरकारचं नियंत्रण, सी राजाच्या अधिकारावर नियंत्रण की ऑप्शन डी व्यापाऱ्यांवर नियंत्रण. सो नियमन कायदा जे आहे 1773चं रेग्युलेटिंग ऍक्टनुसार भारतातील कंपनीच्या प्रशासनावर ब्रिटिश सरकारचं नियंत्रण. यानंतरचा प्रश्न, नियामक कायद्यांमध्ये खालीलपैकी कोण गव्हर्नर काउन्सिलचा सदस्य नव्हता? ए आहे आपल्याला पाहायला मिळतं नियमन कायदा 1773ला येतं. आता यामध्ये आपल्याला गव्हर्नर जनरलची काउन्सिलिंग दिसून येतं. सो या काउन्सिलिंगमध्ये किती आपल्याला सदस्य दिसून येतं? 5 दिसून येतात, बरोबर. सो या सदस्यांमध्ये कोण नव्हता? A Clavering, B Colonel Monson, C Lemaitre की D Richard Barwell. So obviously Lemaitre नव्हते. So very correct answer is C. चला, यानंतर आहे रेग्युलेटिंग ऍक्ट 1773 द्वारे नामांकित केलेल्या 4 नगरसेवकांपैकी कोण आधीच भारतात आलेले भारतात होते? ठीक आहे, तर आपल्याला दिसून येतं की टोटल आपल्याला 4 सदस्य आणि वॉरन हेस्टिंग्स मिळून असं 5 सदस्य आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, सो हे 4 सदस्यमध्ये क्लेवरिंग, मॉन्सन, फ्रान्सिस, बॉरवेल कोण लवकर आलेले होते? तर बॉरवेल. फोर्ट विलियम येथे कोणत्या कायद्यांद्वारे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? नियमन कायदा 1773, सनदी कायदा 1793, सी भारत सरकार कायदा 1784 और डी सनदी कायदा 1813. सो बघा आपल्याला दिसून येतं उच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टनुसार. 1774मध्ये जे आहे उच्च न्यायालय स्थापन झालेलं आणि त्याचे सरन्यायाधीश सर एलिझा MP आपल्याला पाहायला मिळतात.
यानंतरचा प्रश्न आहे, कलकत्ता येथील सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण होतं? A Hyde, B Elijah Impey, C Lemaistre आणि डी आहे मॉन्सन. सो ऑब्व्हियसली हे कोण होते? 1773 द्वारे रेग्युलेटिंग ॲक्टद्वारे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आणि हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते सर एलिजा इम्पे. नियमन कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयात किती न्यायाधीश होते? ए 4, बी 6, सी 3 की 7? सो ऑब्व्हियसली किती होते? 3 आपल्याला न्यायाधीश जे आहे पाहायला भेटते. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेबाबत खालीलपैकी कोण विधान बरोबर आहे? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं जेव्हा इस्टॅब्लिशमेंट झाली त्या स्थापनेबाबत कोणतं विधान करेक्ट आहे? कलकत्ता येथील सर्वोच्च न्यायालय 1773च्या नियमन कायद्याद्वारे स्थापन झाले. लेमिस्टर हे या न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. सो ऑब्व्हियसली इथे आपल्याला दिसून येतं स्टेटमेंट बी जे आहे लेमिस्टर न होते, सर एलिझा एम्पे होते. याचा अर्थ फक्त ए जे आहे आपलं योग्य उत्तर राहील, है ना. सो व्हेरी करेक्ट आन्सर आपलं इथे काय राहील? ऑप्शन क्रमांक ए आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, 1773च्या नियमन कायद्यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान विचारात घ्यायचं आहे? ओके, सो म्हणजे बरोबर कोणतं आहे? 1773च्या नियमन कायदा अंतर्गत कलकत्ता येथे स्थापन झालेल्या सर्वोच्च न्यायालयाचे ईस्ट इंडिया कंपनी आणि तिच्या अधिग्रहित प्रदेशांवर अमर्यादित अधिकार होते. बी सर्वोच्च न्यायालयाला त्यावेळी बंगाल सरकारने बनवलेल्या कायद्यांना वेटो करण्याचा अधिकार होता. आता बरोबर कोणता आहे? फक्त एक, दोनही की फक्त दोन की दोनही नाही? सो फक्त दोन इथे बरोबर आहे. ठीक आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र कलकत्ता शहरापुरते मर्यादित होते. गव्हर्नर जनरल आणि त्यांच्या काउन्सिलिंग न्यायालयात केलेल्या कायद्यांची अंमलबजावणी सर्वोच्च न्यायालयाच्या इच्छेवर अवलंबून होते. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्यात बंगालचा गव्हर्नर जनरल पदाची तरतूद पहिल्यांदा करण्यात आली? ए नियमन कायदा 1773, B Pitt India Act 1784, C 1813चा सनदी कायदा की 1833चा कायदा. सो बघा, बंगालचा गव्हर्नर जनरल, ठीक आहे, हे 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टमध्ये पहिल्यांदा तरतूद होती. खालीलपैकी कोणत्या संसदीय कायद्याने बंगालच्या गव्हर्नर जनरलला मद्रास आणि मुंबईवर देखरेखीचा अधिकार दिला? ए नियमन कायदा 1773, बी पिट इंडिया कायदा 1784, सी सुधारणा कायदा 1786 और डी सनदी कायदा 1793. सो इथे आपल्याला दिसून येतं की बंगालच्या गव्हर्नर जनरलला मद्रास आणि मुंबई देखरेखीचा अधिकार जो आहे 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने देण्यात आलं. कारण यावेळेस आपल्याला गव्हर्नर जनरल, बंगालच्या गव्हर्नर जनरल आपल्याला जे आहे पाहायला मिळतात आणि त्यांच्या अंडरमध्ये मद्रास आणि मुंबई प्रेसिडेन्सी होती. नेक्स्ट आहे 1773च्या सनदी कायद्यांच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. पहिला आहे परिषदेच्या सदस्यांच्या सदस्यत्वाचा कालावधी गव्हर्नर जनरलच्या मर्जीवर होतो, इच्छेवर होतो. गव्हर्नर जनरल इन काउन्सिलिंग निर्णायक मत देण्याचा अधिकार होता. तिसरा आहे गव्हर्नर जनरल इन काउन्सिलिंगला नागरी आणि लष्करी अधिकार देण्यात आले. आता बरोबर कोणता आहे? पहिला आणि दुसरं ऑप्शन बी, दुसरं आणि तिसरं ऑप्शन सी, पहिलं आणि तिसरं की ऑप्शन डी 1, 2 आणि 3. सो ऑब्व्हियसली इथे बरोबर जी आहे गव्हर्नर जनरल इन काउन्सिलिंग निर्णायक मत देण्याचा अधिकार होता आणि सोबतच त्यांना नागरी आणि लष्करी अधिकार जे आहे ते देण्यात आले. नेक्स्ट आहे विधाने कोणतं यामधून बरोबर आहे? 1773 नियामक कायद्यात असे म्हटले गेले की कंपनीच्या संचालक मंडळाची निवड जी आतापर्यंत दरवर्षी होत होती ती आता 3 वर्षासाठी होईल. बी, कंपनीच्या संचालकांची संख्या 24 असेल, ज्यापैकी एक चतुर्थांश दर 3 वर्षांनी निवृत्त होतील. तिसरा आहे न्यायपालिका थेट सम्राटाकडून आदेश जारी करेल. आता कुठलं बरोबर विधान आहे? पहिलं आणि दुसरं, पहिलं आणि तिसरं, फक्त दुसरं की फक्त तिसरं? ऑब्व्हियसली फक्त 3. चला समोरचा प्रश्न आहे. समोरचा प्रश्न आहे भारताच्या सुरुवातीच्या ब्रिटिश राजवटीच्या संदर्भात नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष कोणत्या कायद्यानुसार भारतीय व्यवहार मंत्री बनले? ए 1773चं नियमन कायदा, बी 1784चा पिट इंडिया कायदा, सी 1713चा सनदी कायदा की डी 1833चा सनदी कायदा. आता इथे आपल्याला पिट इंडिया ऍक्ट दिसून येतं, ज्याद्वारे ब्रिटिश राजवटीमध्ये नियंत्रण मंडळांचं अध्यक्ष जे आहे या ऍक्टनुसार व्यवहारी मंत्री जे आहे, भारतीय व्यवहार मंत्री जे आहे ते बनलेले. समोरचा आहे
पिट इंडिया ऍक्ट खालीलपैकी कोणती तरतूद नव्हती?
जे नाही ते विचारलेलं आहे. ए लंडनमध्ये 6 सदस्य असलेले नियंत्रण मंडळ स्थापन करण्यात यावे. बी गव्हर्नर जनरलच्या परिषदेच्या सदस्यांची संख्या 4 वरून 3 करण्यात आली. सी आहे नियंत्रण मंडळ कंपनीच्या राजकीय, प्रशासकीय आणि व्यावहारिक बाबींचं व्यवस्थापन करायचे. आणि डी संचालन मंडळात फक्त कंपनीच्या व्यावसायिक बाबींचं व्यवस्थापन करायचं होतं. सो इथे जे बरोबर नाही, नियंत्रण मंडळ कंपनीचं राजकीय, प्रशासकीय आणि व्यावसायिक व्यवस्थापन करायचं होतं, हे अयोग्य आहे. समोरचा आहे खालीलपैकी कोणती खालीलपैकी कोणती तरतूद पिट इंडिया कायद्याद्वारे नव्हती? भारत सरकारची जबाबदारी गव्हर्नर जनरल आणि त्यांचं काउन्सिलिंगवर सोपवण्यात आली. बी संचालन मंडळाकडून नियंत्रण मंडळाकडे सत्ता हस्तांतरित करणं. सी राणीच्या मान्यतेने भारतातील प्रमुख नोकरशहांचं नियुक्त्या. की डी योग्य भाषांतरासह भारतीय भाषांमध्ये सर्व कायदे छापणे. सो जे नव्हतं म्हणजे भाषांमध्ये जे ट्रान्सलेशन आहे भारतीय भाषांमध्ये सर्व कायदे छापणे हा नव्हता. ओके, चला. सो अशा प्रकारे आपण बघतो की टॉप 13 आपण पर्टिक्युलर प्रश्न जे आहे आजच्या सेशनच्या माध्यमातून डिस्कशन केलेले आहे. तर आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये देखील पाहायला मिळतात. सोबतच पेपर 2चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि 11 ऑगस्टपासून जी आपली बॅच सुरू होत आहे या बॅचला आपण जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स बघा स्क्रीनवर दिलेले आहे आणि यामध्ये आपण संपूर्णतः इतिहासचा जो history चे जे 10 युनिट आहे त्यामध्ये इतिहास लेखनशास्त्र देखील इन्क्लुडेड आहे. सो हे 10ही घटक जे आहे ते आपण कव्हर करणार आहोत. या व्यतिरिक्त सिलेबसला आपण सर्वप्रथम एन्शंटपासून सुरुवात करूया, त्यानंतर मध्यकालीनचा आपण अभ्यास करूया. मध्यकालीन इतिहास जेव्हा आपण अभ्यास करून घेणार त्यानंतर आधुनिक भारताच्या इतिहासाकडे आपण वळणार आहोत आणि आधुनिक इतिहासाचा अभ्यास झाल्यानंतर इतिहास लेखनशास्त्र, इतिहास लेखनशास्त्र व्यतिरिक्त आपल्याला वर्ल्ड history चा सुद्धा अभ्यास करायचा आहे. अशा प्रकारे संपूर्णतः आपल्याला पेपर 2 अभ्यास करून घ्यायचा आहे. यासाठी आपण 11 ऑगस्टपासून जे आहे पेपर 2 करिता बॅच सुरू करीत आहोत. या पेपर 2 history सोबत पेपर 1 मित्रांनो जनरल आहे. या जनरल पेपरमध्ये आपल्याला सेम 10 युनिट दिलेले आहे. याला सुद्धा आपल्याला खूप व्यवस्थित अभ्यास करायचं असतं, कारण पासिंगमध्ये पेपर 1 देखील खूप जास्त महत्त्वपूर्ण ठरत असतो. दोनही जे आपले पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे किंवा पेपर जे आहे दोनही सेपरेट पासिंग नसून एकत्रित पासिंग असतं. त्यामुळे 2026 साठी जर आपण महाराष्ट्र सेट परीक्षेचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच आपण ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि लवकरात लवकर आपली 11 तारखेपासून जी बॅच सुरू होत आहे त्याला जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा.